नमस्कार. उबुण्टू ह्या मुक्त कार्यकारी प्रणालीमध्ये म्हणजे ऑपरेटिंग सिस्टीममध्ये मराठीत लिहिण्याचा पर्याय कसा कार्यरत करायचा याविषयीची ही शिकवणी आहे. या शिकवणीसाठी उबुंटूच्या 16.4 ह्या आवृत्तीचा वापर केलेला आहे. उबुण्टू कार्यकारी प्रणालीतलं हे क्रियापूर्व म्हणजे डिफॉल्ट मुख्यपटल म्हणजे डेस्कटॉप आहे. इथे आपल्याला इंग्लिश भाषेत लिहिण्याचा पर्याय उपलब्ध दिसतो आणि इथे केवळ इंग्लिश ही एकच भाषा दिसते, इतर भाषा आता उपलब्ध दिसत नाहीयेत. तर आपण इंग्लिशच्या जोडीने मराठी लिहिण्याचा पर्याय कसा कार्यरत करायचा ते पाहूया. त्यासाठी आपल्याला शोध घ्यायचा आहे टेक्स्ट एंट्री ह्या पर्यायाचा. हा पर्याय आपल्याला इथे मिळाला. आपण ही चौकट उघडली. अनेकदा इथे इंग्लिश किंवा कोणतीही भाषा याचं चिन्ह दिसत नसतं. ते दिसणार की नाही हे या टेक्स्ट एंट्री या पर्यायामध्ये इथे हा पर्याय निवडला आहे की नाही यावर अवलंबून असतं. हा पर्याय निवडलेला नसेल तर इथे कोणती भाषा कार्यरत आहे, कोणत्या भाषेत लिहिण्याची सोय कार्यरत आहे ते दिसत नाही. आपण पुन्हा इथे पूर्ववत करूया. आता इथे कोणत्या भाषेत आणि लिपीत लिहायचं यासाठी इथे इंग्लिश हा एवढाच एक पर्याय दिसतो. आपल्याला याच्यासोबत मराठीतही म्हणजे देवनागरी लिपीत लिहिता येईल असा पर्याय कार्यरत करायचा आहे. त्यासाठी आपण या अधिकच्या चिन्हावर टिकटिकवलं की इथे भाषांची यादी दिसते आणि आपण जर पाहिलं तर इथे मराठीचा एक पर्याय आहे कार्यरत, पण हा पर्याय फोनेटिक म्हणजे इंग्लिशच्या पद्धतीने मराठी शब्दांचं स्पेलिंग करून त्यानुसार लिहिण्याची पद्धत इथे उपलब्ध आहे. आपण त्याऐवजी इन्स्क्रिप्ट या पद्धतीने लिहिण्याची सोय कार्यरत करणार आहोत आणि त्यासाठी इंडियन हा पर्याय आपण निवडणार आहोत. इंडियन हा पर्याय इथे जोडला. इथे इंग्लिशचं मराठी करण्यासाठी आणि मराठीचं इंग्लिश करण्यासाठी शिफ्ट आणि ऑल्ट ह्या डावीकडच्या कळा आपण दाबणार आहोत आणि त्यायोगे आपल्याला एका पर्यायातून दुसऱ्या पर्यायात जाता येणार आहे. इथे हे कळपाटाचं चित्र आहे, त्यावर आपण पाहिलं तर हा इन्स्क्रिप्टचा आराखडा आपल्याला पाहता येऊ शकतो. आपण ही चौकट बंद करूया आणि इथे आपण लिब्रे ऑफिस उघडूया. लिब्रे ऑफिसमध्ये आपण आता इथे इंग्लिश ऐवजी ऑल्ट शिफ्ट दाबून देवनागरीचा पर्याय कार्यरत केला आणि आता आपण मराठी लिहू शकतो. याप्रमाणे आपल्याला उबुण्टू या मुक्त कार्यकारी प्रणालीमध्ये म्हणजे ऑपरेटिंग सिस्टीममध्ये मराठीतनं लिहिण्याची सोय कार्यरत करता येऊ शकते. धन्यवाद.